एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळच्या बातम्या. नव्या वर्षात नवी आशा आणि नवा संकल्प पुढे घेऊन जाण्यास देश सज्ज, पंतप्रधान मोदी. अरवली पर्वत रांगाच्या व्याख्येबाबत आज सर्वोच्च न्यायालय सुनावणी. अदानी समूह संरक्षण क्षेत्रात एक पॉईंट आठ लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार. तुळजापूर येथे शाकंभरी नवरात्र उत्सव सुरू. जीमेल वापरकर्ते आता त्यांचा ईमेल पत्ता बदलू शकतील. बिहारमध्ये मालगाडी रेल्वे थेट नदीत कोसळली. चौथा टी ट्वेंटी सामना भारत महिला तीस धावांनी विजयी. ज्येष्ठ कला दिग्दर्शक के शेखर यांचे निधन. भाजपमध्ये मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी ठरली आहे. अनेक राजकीय हालचाली आणि रणनीती चर्चा होते. एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये वयोमर्यादेवरून विद्यार्थ्यांमध्ये अस्वस्थता आणि प्रश्न वादग्रस्त झाले आहे.